मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे अहिल्यानगरात आमदार संग्राम जगताप यांच्याकडून स्वागत. मराठा आरक्षणासाठी एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबईत होणाऱ्या भव्य आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मराठा आंदोलक नेते मनोज जरांगे यांनी आज अहिल्यानगरला भेट दिली. शासकीय विश्रामगृह येथे कार्यकर्त्यांशी संवाद साधण्यासाठी ते दाखल झाले असता शहराचे आमदार संग्राम जगताप, माजी नगरसेवक सचिन शिंदे आणि शिवसेनेचे युवा नेते संदीप दातरंगे यांनी त्यांचे स्वागत केले. या भेटीदरम्यान मनोज जरांगे यांनी मराठा समाजाच्या हक्कासाठी सुरू असलेल्या लढ्याला अधिक बळकटी देण्याचे आवाहन केले. मुंबईत होणाऱ्या आंदोलनात मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन कार्यकर्त्यांना करण्यात आले. अहिल्यानगरातूनही मराठा समाजाच्या या आंदोलनाला जोरदार प्रतिसाद मिळत असून स्थानिक पातळीवर उत्साहाचे वातावरण दिसत आहे.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.